प्रथम मला काही नगरसेवकांचा असा गैरसमज झालाय की काही की शिवसृष्टी झाली तर मेट्रो होणार नाही, तो त्यांनी मनातून काढून टाकावा. कारण या ठिकाणी शिवसृष्टी ज्यावेळी मानकर साहेबांनी मांडली, त्यांचं सर्वच सभागृहाने आज स्वागत केलेलं आहे, अभिनंदन केलेलं आहे. त्याच्यानंतर मेट्रो आली, त्याच्यावेळी सुद्धा सभागृहात आम्हीच सत्तेवर होतो, त्यामुळे मेट्रो आणि शिवसृष्टी दोन्हीही आम्हीच आणलेले आहेत, त्याच्यामुळे ते दोन्ही झाले पाहिजेत ह्या आमचा आग्रह आहे. परंतु हे होत असताना पुण्याच्या जवळ सिंहगड आहे, त्याच्यावरती ज्यावेळी पूर्वी त्याचं नाव कोंढाणा होतं, महाराजांना गड घ्यायचा होता, तानाजी मालुसरे यांच्या घरात लग्न होतं, जबाबदारी दिली, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. त्याप्रमाणे पहिल्यांदा शिवसृष्टी आणि शिवसृष्टीच्या बरोबर मेट्रो, अशा पद्धतीची भूमिका. तीन तारखेला, तीन जुलैला महामेट्रोचे जे कोणी प्रमुख आहेत, महामेट्रोचे प्रमुख दीक्षित सांगतात की मेट्रो आणि शिवसृष्टी होऊ शकते, याच्यापेक्षा कुणी जास्त सांगितलं पाहिजे. महामेट्रोचा सर्वोच्च अधिकारी सांगतोय की पुण्यामध्ये मेट्रो आणि शिवसृष्टी होऊ शकते. तीन तारखेला आमच्या पत्रकार मित्रांनीच विचारलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी हे उत्तर दिलंय. आणि आजही आपण ज्यांना पाहिजे असेल त्यांनी माहिती घ्या, नकाशे बघा, आजही येरवड्याच्या त्या ठिकाणी पंचवीस एकर जागा ही मेट्रोच्या डेपोसाठी आरक्षित आहे, त्याच्यावर मेट्रोचं आरक्षण दाखवलंय. कोथरूडच्या जागेवर मेट्रोचं आरक्षण नाही. प्रशासनाला सांगितलं पाहिजे की या ठिकाणी संपूर्ण सभागृहाची ही भूमिका आहे आणि त्या पद्धतीने बसवा. भाऊंनी माहिती दिली आहे की पालकमंत्री बापट साहेबांनी त्यांना रात्री फोन करून सांगितलंय की या प्रकरणामध्ये किंवा या सगळ्या शिवसृष्टीच्या बाबत आम्ही बरोबर आहोत आणि त्या ठिकाणी अंडरग्राऊंड डेपो करावा आणि त्याच्यासाठी जर जास्तीचा निधी लागला तर तो द्यायला काहीच हरकत नसावी. अगदी सभासदांनी सुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी त्या मनोगत व्यक्त केली की मी माझा वैयक्तिक निधी देतो, मी माझा विकास निधी देतो, परंतु मला असं वाटतं की आपण हा सगळा निधी महानगरपालिकेकडून उभा करू शकतो, याच्यात काही अडचण येणार नाही, कारण मेट्रोच्यासाठी आपण काही निधी उभा करणार आहोत आणि काही निधी आपल्याकडून खर्च करणार आहोत, त्याच्यामुळे मला वाटतं की याच्यामध्ये काही अडचण येणार नाही. या गोष्टीमध्ये प्रत्येकाचंच म्हणणं आहे की शिवसृष्टी झाली पाहिजे. आमचंही म्हणणं आहे की मेट्रो आणि शिवसृष्टी झाली पाहिजे, परंतु फक्त मेट्रो आणि शिवसृष्टी नाही असं अजिबात जमणार नाही, असं अजिबात आम्ही कदापि मान्य करणार नाही.
मेट्रो आणि शिवसृष्टी या दोन्ही गोष्टी झाल्याच पाहिजे. पण सगळ्यांनी जर एकजूट ठेवली महापौर साहेब आणि आपण एकजुटीने सांगितलं की हे दोन्ही प्रकल्प झालेच पाहिजेत, तर शंभर टक्के आपल्या दबावाच्या पुढे प्रशासनाला महामेट्रोला झुकावं लागेल.